निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत घराला लागली आग. आगीचं कारण अस्पष्ट, पण घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक. मुबारक मुसा मुजावर, ख्वाजा वसाहत, गल्ली नंबर दोन यांच्या घरास अचानक आग लागली. घरातले सगळे लग्न कार्यात असल्याने घरीच कुणीच नव्हतं. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण घरातले सगळे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. यावेळी तिथे स्थानिक नागरिक व जनसुराज्य सांगली जिल्हा युवा अध्यक्ष अल्ताफ रोहिले, मुस्तफा रोहिले, अरबाज शेख, अमन जमादार, मैनुद्दीन हंगड, उमर रोहिले, अग्निशमन दलाचे वाहन चालक गणेश भोरे, संतोष हक्के, विक्रम कोरे यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली.